Gautam Adani यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे. मुख्यमंत्री झाल्याबद्दल फडणवीसांचं अभिनंदन त्यांनी केलंय. सागरवरती Devendra Fadnavis आणि अदानी यांची भेट झालेली आहे. Gautam Adani यांनी Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे. Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री झाल्यानंतर Gautam Adani यांची ही पहिलीच भेट आहे. Gautam Adani यांनी मुख्यमंत्री यांच्या सागर निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे. मुख्यमंत्री झाल्याबद्दल फडणवीसांचं Gautam Adani यांनी अभिनंदन केलेलं आहे. सागर निवासस्थानी जाऊन फडणवीस आणि अदानी यांची भेट झालेली आहे. राजकीय अपडेट आपण पाहतोय. Gautam Adani यांनी Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे. मुख्यमंत्री झाल्याबद्दल Devendra Fadnavis यांचं अभिनंदन करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी Gautam Adani हे सागर निवासस्थानी गेले आहेत. त्यांनी Devendra Fadnavis यांची भेट घेतली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, मोठी राजकीय अपडेट म्हणावी लागेल. Gautam Adani यांनी Devendra Fadnavis यांची भेट घेतली आहे.
बरोबर तेजस, आपण आत्ताच बोलत मोठी राजकीय अपडेट आहे ही. आणि आपण बघितलं तर विधानसभेची निवडणूक ही पार पडलेली आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. आणि आपण बघितलं तर यावेळी शपथविधी सोहळ्याला सर्व नेत्यांना तसेच मंत्र्यांना तसेच उद्योगपती आणि टीव्ही अभिनेते यांना देखील बोलवण्यात आलेलं होतं. पण त्यावेळेस आपण बघितलं हे उद्योगपती आपण बघितलं तर Gautam Adani ही त्यावेळी उपस्थित नव्हते शपथविधी सोहळ्याच्या वेळी. आणि त्यानंतर आपण बघितलं तर Gautam Adani यांनी आज Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे. सागर निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री यांची भेट घेतलेली आहे. आपण बघितलं तर Gautam Adani हे सागर निवासस्थानी 10:30 वाजता गेलेले आणि आता थोड्या वेळा काही वेळापूर्वी ते सागर निवासातून बाहेर पडलेले आहेत. आपण बघितलं तर 1.5 तास या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे आणि आपण बघितलं तर Devendra Fadnavis यांना त्यांनी पुष्प देऊन गुच्छ देऊन अशी अभिनंदन देखील केल्याची माहिती समोर येत आहे. आणि आपण बघितलं तर Devendra Fadnavis यांच्या शपथविधी सोहळ्याला ते उपस्थित नव्हते, त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री यांची भेट आता घेतलेली आहे आणि आपण बघितलं तर त्यांचं अभिनंदन केलेलं आणि ते याच्यामध्ये कुठेतरी राजकीय चर्चा देखील झाल्याची माहिती समोर येते. कारण की ज्या पद्धतीने आपण बघतो उद्धव ठाकरे गटाकडनं Gautam Adani यांना विरोध केला जात आहे, आपण बघितलं तर त्या प्रकारे आता उद्योगपती यांनी मुख्यमंत्री यांची भेट घेतलेली आहे.
अगदी Gautam Adani यांच्यावरून नेहमीच विरोधक Devendra Fadnavis यांना व्यक्तिगत आणि सरकारवरती देखील नेहमी टीका करतात.
तेजस,
मात्र या भेटीनंतर आता विरोधक पुन्हा एकदा अनेक प्रश्न उपस्थित करू शकतात, सरकारवर टीका करू शकतात. मनोज.
आपण बघितलं Gautam Adani यांनी Devendra Fadnavis यांची भेट घेतल्यानंतर नक्कीच आता विरोधक आक्रमक होतील आणि पुन्हा एकदा त्यांची टीकेवर भरसाट होईल. कारण की आपण बघितलं तर पहिलं उद्धव ठाकरे गटाकडनं वारंवार Gautam Adani यांच्यावरती टीका केली जात आहे. ज्या प्रकारे आपण बघितलं तर धारावीमध्ये मोठ्या प्रमाणात वस्ती आहे आणि ती वस्तीच्या मोठा प्रकल्प बांधण्यासाठी Gautam Adani यांना पूर्णपणे आपण बघितलं तर केंद्र सरकारकडून देखील मदत केली जाते. पण आपण बघितलं यावेळी ठाकरे गटाकडे त्यांना विरोध केला जातो आणि ही भेट म्हणजे विरोधकांनी टीकांचं हे सुरूच होईल.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.